नमस्कार मंडळी, मी हरीश आपलं स्वागत करतो आपलं कोकणच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आता आपण जाणार आहोत गावच्या मुचकुंदी नदीवरती. नदीवरती आपण फेरफटका मारणार आहोत. तो व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे. चॅनलवरती कोणी नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच लाईक आणि शेअर पण करा. चला तर मग. इकडे रमादादाने भाजी वगैरे लावलेली आहेत, ते आता बघणार आहेत. इकडे वाल लावलेले आहेत, वाल वगैरे धरलेत पण मस्तपैकी आहेत. बाजूने पूर्ण चारी बाजूने सलट्या लावलेल्या आहेत. तरी पण वानरांचा त्रास काय कमी होत नाही. त्या जाळी वगैरे लावून तरी पण वानर यायचे ते येतच असतात त्याच्यामध्ये. काही टोमॅटो वगैरे लावलेले आहेत. इकडे दोन हजार तेवीसला पूर्ण पाणी पूर्ण भरलेलं होतं. इकडे पूर्ण मला सवार झालेला होता, परंतु दोन हजार चोवीसला पाणी वरती काही आलेलंच नाही इकडे. आता आपण नदीवरती आलेलो आहोत. मागच्या आठ दहा दिवसापूर्वी जर इकडे पाणी बघितलं असेल ना, तर ते पूर्णपणे हा प्रवाह पूर्ण बंद होता. म्हणजे इकडे थोडंफार पाणी वाहत होतं. मागच्या थोड्या त्याच्यानंतर पाणी इकडे मग ते सोडण्यात आलं, त्यामुळे पाण्याचा प्रवाह किती वाढला आहे तो बघा आता इकडे. आता पाणी पूर्ण त्या टोकापासून ह्या टोकापर्यंत पूर्ण वाहते आहे आता पाणी.
तर थोड्या दिवसांनी आपले नदीवर पोहतानाचे व्हिडिओ आपले येतीलच, त्यामुळे चॅनलला कोणी सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा आणि त्याबरोबर लाईक आणि शेअर पण करा. आपला आंघोळी करण्याचा स्पॉट तो तिकडे आहे. आपले लवकरच त्या व्हिडिओ येतील तिकडचे. आता आपण त्या टोकापासून इकडे आलेलो आहेत. हे बघा, इकडे पाणी म्हणाल तर भरपूर आहे अजून. तर मध्ये पाणी सोडल्यामुळे हे पाणी प्रवाह दिसतोय आपल्याला, नाहीतर मग ते पूर्णपणे प्रवाह आता इकडं इकडचा पूर्ण बंद झालेला असतात होता. दोन हजार तेवीसला पूर्ण या नदीच्या पात्राच्या वरती पाणी होतं आणि त्यानंतर मग दोन हजार चोवीसला पाणी म्हणजे वरती मळ्यामध्ये तर आलेलंच नव्हतं, कारण त्यामध्ये जर साटोली पुलामध्ये जो अगोदरचा व्हिडिओ तुम्ही बघितला असाल तर तिथे मग पाण्याची पातळी किती कमी झाली होती दिसेल तिथे. साटोली पुलाच्या इथे कसं ते पूर्ण खालपर्यंत साधारण एक दोन किलोमीटरपर्यंत गाळ काढण्याचं काम पूर्ण झालेलं आहे, म्हणजे ते गाळ काढलेलं आहे, त्यामुळे मग पाण्याचा प्रवाह पूर्णपणे खाली जातो आहे. त्यामुळे त्यामुळे इकडे आता पाणी सहसा इकडे वरती आता भरत नाही इकडे. आता बघूया दोन हजार पंचवीसमध्ये पाणी भरतं आहे की नाही ते. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक आणि शेअर पण करा.
तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि शेअर करा. त्याबरोबरच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.